मी काय म्हणते, एवढंच माहितीये.
काय अगं वाट दाखवायची होती ना.
मी काय म्हणते आंबा, मागच्या वेळी बाजारी गेलो होतो तेव्हा त्या वाटेने गेलो होतो बघ. नको त्या वाटेने ये.
काय नाही बाई, मला तर नाही माहिती, मी तर नवीन आहे.
तुला माहितीये? मग मला एक सुचतंय. काय काय सुचतंय?
मावशी ती मला नाही आवडत.
सांगितलं मी कोणती मावशी आहे
बाई ती मावशी.
मावशी बोललीस ना, त्याच्यावरती रिॲक्शन दिली.
बरं मी काय म्हणते, शेवंताबाई या बाई या.
माझंच काय मध्ये मध्ये तुमचं. बोला.
त्या मावशीला आवाज दे बाई.
कोणत्या?
तीच ती मालाडची मावशी आहे ना.
नक्की नक्की मी आवाज द्यायचा आहे.
तूच ग तूच माझी अन्नाची शेवंता, आता मारतेस हाक का भर तुझी ओटी.
मारते हा, हाक मारते. मावशी मावशी मावशी.
अगं मावशीला आवाज आवाज देते की नवऱ्याला एवढ्या प्रेमाने.
एवढंच असेल तर तू हाक मारके बघू तुझा किती मोठा आहे आवाज.
काय
आवाज म्हणते मी.
मी देते आवाज. हा
दे बघू.
मावशी, अगे मावशी,
अगं बाई ग, काय ग झालं बोंबलायला? अग माझ्या नवऱ्याचा दुखतोय का खोलते त्याला लावते आणि माझा बावा थंड झाला ना मग येते बघा तुमच्याकडे बघायला.
काय गो?
लवकर समोर तो झाड दिसतोय ना, त्याच्या खाली उभा राहा, नाही तर गरमी शेकाल. आले चला बघा.
ये बाई ये, लवकर ये.
येते येते पोरीनो मी नखऱ्यात, मला पाहून घ्या माझ्या तोऱ्यात. येते येते पोरीनो मी नखऱ्यात, मला पाहून घ्या माझ्या तोऱ्यात. अगे क्या बात है. लाडन वेली नखरेदार, लाडन वेली नखरेदार, मावशी बाई मी सुंदर. येते येते पोरी नो मी नखऱ्यात, येते येते पोरी नो मी नखऱ्यात, मला पाहून घ्या माझ्या तोऱ्यात. येते येते पोरी नो मी नखऱ्यात, मला पाहून घ्या माझ्या तोऱ्यात. येते येते पोरी नोमी नखऱ्यात, मला पाहून घ्या माझ्या तोऱ्यात. येते येते पोरी नोमी नखऱ्यात, मला पाहून घ्या माझ्या तोऱ्यात. क्या बात है. गुलाबी गाल जीवाचे हाल, काळीज माझं चोरीला गेलं. काळीज माझं चोरीला गेलं, काळीज माझं चोरीला गेलं. मर्दानी रूप पाहिलं, नजरेत त्यांना मी घायाल केलं. घायल केलं, नजरेत त्यांना मी घायल केलं. नऊवारी साडी जरीची नारी, नऊवारी साडी जरीची नारी, फुल केवड्या झोप्यात. येते येते पोरी नोमी नखऱ्यात, येते येते पोरी नोमी नखऱ्यात, मला पाहू नका माझ्या तोऱ्यात. येते येते पोरी नोमी नखऱ्यात, मला पाहू नका माझ्या तोऱ्यात. येते येते पोरी नोमी नखऱ्यात, मला पाहू नका माझ्या तोऱ्यात. येते येते पोरी नोमी नखऱ्यात, मला पाहू नका माझ्या तोऱ्यात. कवळ्याची नार कलेचा ठार, कवळ्याची नार कलेचा ठार, बस कित्येकांच्या मी मनात. येते येते पोरी नोमी नखऱ्यात, येते येते पोरी नोमी नखऱ्यात, मला पाहू नका माझ्या तोऱ्यात. येते येते पोरी नोमी नखऱ्यात, मला पाहू नका माझ्या तोऱ्यात. येते येते पोरी नोमी नखऱ्यात, मला पाहू नका माझ्या तोऱ्यात. येते येते पोरी नोमी नखऱ्यात, मला पाहू नका माझ्या तोऱ्यात. क्या बात है.
अगं काय माझा जरा थांबा, मला दम घेऊ द्या, लय दमायला झालाय. अगं मेले, दम घेऊ द्या.
बसलीस काय ग? उठ पटकन.
बरं बरं, मला काय उठवत नाही, जरा हात देताव काय तुमचा?
मी काय म्हणते, दोघींनी इकडनं द्या, तिघींनी इकडनं द्या.
हा,
मग मी पाटणं, मग मी पाट
पोरी हुशार आहे.
या बाई या.
एक
दोन तीन.
अगं अगं आधीच बाजाराला जायला उशीर आलाय
एवढा लोड उचलायचा म्हणजे आम्हाला जमायला नको.
आणि मी माझा अर्धा काम करून आलाय. आणि लोड बोलायला तुझ्या घरचं खाते काय ग? माझा घो देतो मला खायला. का खाते ती तुझ्यासारखी नाही. अगं ये मग मला उठला आणि तुम्ही कशाला बसला? उठा.
आम्हाला हाऊस आली बसायला.
मायला तुम्ही म्हाताऱ्या झाल्या की मी झाले मला कशाला करते बाय? हुशार आहे, हुशार आहे.
मावशे, मी काय म्हणते, नवऱ्याचं काय सोडत होती?
अगं ए, अगं एवढ्या लोकांसमोर सोड काय म्हणते?
काय? अगं ते नाही सोड म्हटलं, एवढी नाचत नाचत आलीस ना ते आता सोड.
मग अगं ते होय, अगं ता काय आहे ना, अगं मला एकीवर एक एकीवर एक सहा पोरी,
हा तेच ते. काय आहे एवढ्या?
एकीवर एक एकीवर एक सहा पोरी ऐका. आणि सातवा झाला तो माझा बावा आता तिथं बसलाय.
मला चालेल, मला चालेल.
तुला चालेल कसं? अगं हाय भुवनात पडतो.
आम्ही मोठा करू त्याला.
बर बर, तर ता काय हाय माझा सातवा नवसाचा ता बावा.
बर
मी घरात ना पाचच्या दाराला होते, हा मागच्या दाराला
पाचशे दाराला.
बर,
तो आमचं ह.
हो म्हणजे कोण ग?
अगं माझं घर मालक.
एकच आहे
अगं असायला तुझ्यासारखी नाही, सर्व सोडलं आणि गाठलं
मला पण
मावशे.
आठ.
सगळं उघड उघड नको बोलू बाई.
बर बर बर, तर काय हाय ना, का आला का मला म्हणतो माझ्या अंगाला साबण सोडून दे.
नक्की अंगालाच ना?
हॅलो हॅलो, अक्षयदादा इंदुलकर कृपया स्टेजच्या मागे यायचं आहे. अक्षयदादा इंदुलकर कृपया आपण स्टेजच्या मागे येऊन जरा भेटायचं आहे.
काय आहे ना माझा बावा का उठला तुमच्या ह्या कंदाली त्याला आपला थोपटून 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 अगं शांत केला.
कुठला? बर कमी आलो. बर.
तोच लगोलग आले तुमच्या माग. आता कशाला बोंबलल्या होत्या सांगा, तुम्हाला काय काम आहे?
अगं मावशी, मावशी इथं इथं हा मथुरे बाजारी जायचंय म्हटलं, कोणीतरी वाट लावायला हवंच ना.
अरे वाट लावे, वाट लावायला मी नाही. आणि काय ग ये सटव्यानू, गेले गेलेच दाखवला होता ना
मग
ए सटवी कोणाला बोलतेस?
तुम्हाला.
आठवी शिकले मी, आठवी.
अगं आठवी शिकले.
तर काय आहे ना, गेल्या वेळेस तुम्हाला दाखवला होता ना वाट,
अगं होय ग, पण या शेवंताचं काय खरं आहे? सरळ सरळ म्हणून आडव्यातच नेलंय आम्हाला.
असं म्हणते. बरं बरं येते मी बाजारात, पण माझी एक अट आहे,
हम्म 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 हम्म
कुणी पुढं पुढं करू नये, माग माग राहावं, आपली पाजलू नये, नाही तर हा वायल घेऊन जाया, उचलल बक्षीस आणि विकून येईल.
हम्म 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 हम्म.
आमचा मालाड असा तसा माय लय पोचलेला हाय, तुला इथून त्या डोंगराकडे पोचवीन, कळलं?
मग
त्यामुळं माझ्या माग माग यावा. बरं चला, मला नका उचलू, तुम्ही चला. मा उचलायला हाय माझा तो हमका.
कोण किती? अच्छा अच्छा, ठीक आहे, चल चालेल.
चला चला. अगं ए पोरीनो, मला सांगा, तुम्ही बाजाराला चालले हो ना? मग काय घेतलं नेसलं का नाही, का चालल्या आपल्या हलवत हलवत माल? अगं ए म्हशे, तुला बोलते मी, तर तुझ्या काय बापसाला बोलते?
ए मावशे,
हॉल
काय बोललीस?
अगं कासवाला, कासवाला तुझं कासवलंय असतील ना, आहेत ना?
बर, हा आहेत ना.
हॉल
काय विचारलंस मला?
मी विचारला
मायबाप रसिकांच्या मनापासून आलेले पारितोषिक वैभव दादा पारधी, वैभव दादा पारधी यांच्याकडून खास मावशी शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांनी मावशीने त्यांचं नाव घ्यायचंय वर्ध वैभव पारधी.
बघ, अजून बाजाराला चालल्या नाही तेव्हाच बाजाराला इकरी केवढी आहे बघ मला, आणि तुमचं शिल शिल माल. बरं वैभवरावांना घेते आधी, म्हणजे नाव घेते त्यांचं आणि मग तुमच्याकडे बघते.
आहेत तरी कुठे?
आज ती लय कालोख आहे ना, आणि आमचा मालाड लय मोठा आहे, तर दिसायचं नाही.
मावशी, मावशी तुझं
हाय ना, हाय ना, हाय ना, म्हणून आम्ही अजून इथं टिकून हाव. काय या
मावशी मलाड लई मोठं आहे, सांभाळून घे.
हो हो, आता वैभवरावांचं नाव घेते तो ऐका. रामनवमीच्या दिवशी वैभवरावांचं नाव घ्यायला मी बाई लाजते.
अशी लाशी
लाजलो.
रामनवमीच्या पूजेच्या दिवशी वैभवरावांचं नाव घ्यायला मी बाई लाजते. वैभवरावांना आमच्या आवडतो चहा, पण त्यांना मी माझं दूधच पाजते. अहो वरटाव कशाला, घरातला गरम करून पाजते. हा हो,
पण शेवटी तुझंच ना.
हो हो बरं, काय घेतलं काय नेसलं बाई तो सांगा.
बडबड करते या माझा विषय.
बरोबर आहे. अगं काय ग घेतलंस या पुढं? काय ग ए सटवे, तू त्या भागीची ना ग? वाचा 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 तुझी आईस आणि तसाच तू.
हॅलो हॅलो माय बाप रसिक हो, आपल्या मनापासून आलेलं पारितोषिक पुढील प्रमाणे दत्तकृपा नमन मंडळ पुरे, दत्तकृपा नमन मंडळ पुरे यांच्याकडून पन्नास रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्याचबरोबर दत्तकृपा चाळ विनायक घोरपडे दादा पन्नास रुपये, अनिल चव्हाण पन्नास रुपये. त्याचप्रमाणे सायली अस्मिता हर्षदा, सायली अस्मिता हर्षदा दिव्या कविता प्रभूती समिता यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी पाचशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्याचबरोबर प्रमोद जाधव, प्रमोद जाधव यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्याचबरोबर खास मावशी शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. संदीप दादा शिर्के, संदीप शिंदे, मावशीने त्यांचं नाव घ्यायचं आहे, संदीप शिंदे.
बघा आमच्या मालाड मधलं संदीप जाग झालं. माझा नाव ऐकाया आता घेऊ.
घे घे, तसं पण तुला घ्यायची लई सवय. घे. नाव म्हटलं मी, नाव.
उगत नाही माझी पिकला केसा बघा म्हणून यांच्यावर येते.
काय गो?
असे ह्या पाय दाखवा आणि चालायला लागा. तुमचा काय नाही बाजार. आता संदीप रावांचं घेत ऐक.
घे बाई घे.
शंकराच्या पिंडीला नागोबाचा वेडा, शंकराच्या पिंडीला नागोबाचा वेडा. संदीपराव माझे, संदीप रावांची मी म्हैस आणि तो माझा रेडा.
मावशी अगदी बरोबर नाव बघ
अगं बरोबर नाही घेतलं, इकडे ये सांगता.
काय
गुपित आहे गुपित, इकडे ये. तर काय आहे ना, आमचं संदीपराव माग मला म्हैस म्हणतात आणि समोर बाय मानतात हो ना, का लाडाचा म्हैस आहे. बरं आता काय घेतलं ते सांग बाय.
एक मात्र पटलं मला, बरोबर ओळखलं तुला.
पटलं
म्हैस
घे घे,
मच्छीताई सांगताय ना काय घेतलंय ते?
काय घेतलंस तू बाई सांग, उशीर होतोय बाजाराला.
थुकलं अक्षर किती तोंडावर थुकलंय माझ्या. हा, विक्रीला घेतलंय दही दूध लोणी, विक्रीला घेतलंय दही दूध लोणी, येऊन घ्यावं साऱ्या जणांनी. विक्रीला घेतलंय दही दूध लोणी, येऊन घ्यावं साऱ्या जणांनी. बराच वेळ झाला दिसले मला सगळे जणी, पण कुठं गेला माझा महेंद्रसिंग धोनी?
इकडे ये, तुझा महेंद्र सिंग धोनी कुठे गेलाय का सांगू? सध्या आमच्या मालाडमध्ये पाणी नाही येत आहे, तो झऱ्यावर गेला असेल कपडा धुवायला. बरोबर ओळखते, आमच्या मालाडमध्ये पाणी नाही तर तुला वर भेटेल त्या सातव्या नाल्यावर जाते मराया जातेस काय? नाही ना?
मावशी, तू मावशी का ग गुगल आहे ग?
हा हो ना, मग मालाडची राणी आहे मी.
सगळं माहित आहे. राणी
म्हातारी बाई राणी असतात. तर काय माहितीये, तू दही दूध सगळा घेतलाय, पण जास्त हलवू नको, ह्याचा तोंड उघडाय. घे दूध तुझा, दही तुझा, झाकून ठेव.
आता मी सांगू का?
काय सांग काय काय एकदाचा
जराशी जवळ बघू.
जराशी.
बघा नीट ऐक. नाव माझं चंद्रा,
हो
नेसले नऊवारी शालू. नाव माझं चंद्रा, ऐकताय ना?
हो हो ऐकताय.
नेसली नऊवारी शालू. मावशे करशील माझी चेष्टा तर सोडी ना तुझा काष्टा.
ए म्हसे, एवढ्या बा मोठ्या बाईचा तुला सोडायला लाज वाटत नाही? आणि काय घेतलायस तू?
हल
मी ना घेतलंय शहाळ.
सचिन दादा दळवी, सचिन दादा दळवी यांच्याकडून पाचशे पाचशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मावशीने त्यांचं नाव घ्यायचं आहे. सचिन दादा दळवी, सचिन दळवी.
मध्ये मध्ये घ्यायला येतं की.
ऐक ऐक आधी ऐक, तू आहे चालू.
हा, शालू नव्हे चंद्रा आहे मी.
ओके, आणि पुढे काय बोलली?
नाव माझं चंद्रा, नेसली नऊवारी शालू. करशील
अहो ही नी नेसले शालू, पण हिच्या नादाला लागू नका, ही लय हाय चालू. आता मी सचिन रावांना बघते, बघू ना.
कपात कप बशीत बशी, कपात कप बशीत बशी.
नाचणे मोरा करतेस का?
ऐकते चहा नाही मी घेत.
बोल बोल बोल.
नाही नाही, मी आता सचिन रावांचं माझं
मावशी घे ना, मावशी घे, लवकर घे.
बरं घेते. बटाट्याचा केलाय शिरा, त्यात खोबरं टाकलंय किसून किसून. बटाट्याचा केलाय शिरा, त्यात खोबरं टाकलंय किसून किसून. आमचं सचिनराव बसले रुसून आणि मी ख्याते चाटून पुसून.
सचिन
बरं बरं, पुढच्यांना विचार काय काय घेतलंस ते चाटून पुसून खाते.
तू इकडे ये. आमच्याच करतात हो, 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 करू नको. अगं ए सटवे, तू ये आता, तुला बघ.
काय
काय घेतला काय केलं
जरा म्हणून घेणार तुम्हाला.
आणि लगेच माझं काढून घेतलंस काय ग बाई? काय हा प्रकार?
जरा पटापटा बोला, कारण की पुढचा पल्ला लईच लांबचा आहे बघ.
लांब आहे का? पटापट घेते, चार मिनिटं घेते.
घे बाई.
हल
जरा म्हणून
संदीप दादा इंदुलकर, संदीप दादा इंदुलकर आणि अक्षय दादा इंदुलकर यांच्याकडून खास मावशीच्या कामासाठी पाचशे एक रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. मावशी त्यांचं नाव घ्यायचं आहे, गोलीगत नाव घ्यायचं आहे. संदीप इंदुलकर आणि अक्षय इंदुलकर.
संदीप दादा
काय नाव बोललात साहेब? इंदुलकर साहेब बोलले. इंदुलकर साहेब, अरे बापरे, इंदुलकर साहेब इथंच आहे. बाबा लपून लपून बघताव काय? बर, चहा केलाय, कॉफी हाय करायची. चहा केलाय, कॉफी हाय करायची आणि इंदुलकर रावांचं नाव घ्यायला माग नाही सरायची.
हॅलो अक्षय इंदुलकर.
घेतलं की आता इंदुलकर बोललं त्यांच्यापर्यंत पोहोचलं. होय ना हो इंदुलकर राव? पोचलं पोचलं पर्यंत पोचलं. बरं बाई घे,
जरा म्हणून घेणार तुम्हाला.
इथे येऊन बोला, इथे येऊन बोल.
सारखं आपलं कुठे गेली कुठे गेली कुठे जाणार? तुम्ही बोलवलं.
ए आधीच बाजाराला जायला उशीर झालाय, तर तुझा हलू हलू आहे ना ता खेळ पडला आणि काय घेतलाय ता फट फट बोल. अरे मरते इथं लोका.
मावशी संदीप इंदुलकरांचं नाव घ्यायचं आहे, बाकी आहे.
किती वेळा
घे, नंतर रडते मी. घे घे.
ऐकते.
शेवंताबाई, कोणता गाला मेलाय ते तरी सांग.
उमराच्या झाडाखाली दत्ताची सावली, उमराच्या झाडाखाली दत्ताची सावली, संदीप इंदुलकर रावांना जन्म देणारी धन्य ती माऊली.
बरं,
बरं मावशी, मी बोलू का आता?
पुन्हा एकदा अनिल चव्हाण नाव घ्यायचं मावशीने. अनिल चव्हाण.
सगळ्यांचंच घे.
मावशी, मलाड लई मोठा आहे, आता सगळ्यांचं घे नाव.
अगं मी नावच घेईन, पण तू काय एवढा तोंड वाकडा केला? काय नाव बोलला?
हॅलो
अनिल चव्हाण. चांदीच्या वाटीत ठेवलं मुठभर गहू, चांदीच्या वाटीत ठेवलं मुठभर गहू. संदीपराव, माझं आधीच लग्न झालंय, तर तुमचं नाव काय? रत्ताळ्याला घेऊ?
चालेल, आता मी घेऊ का?
बरं हो
मी बाई शेवंती. हा हा मी बाई शेवंती, तशी मी लालगुड सुंदर कंगन अलगुड त्यांच्या साथी तशी मी साधी घेऊन आली लोणी.
पटापट घे बाई.
बाई, लोणी आणले, बरं आहे तुझा माल, माग हो.
अगं ये राधे,
तिला राहू दे, आधी माझ्या राधेकडे बघते. माझी राधा लय सोजवल दिसते आज.
मावशी, अनिल चव्हाण लक्ष ठेवा, अनिल चव्हाण.
अनिल चव्हाण आहे का हे?
झालं की मला आवाज दे.
आंघोळ करायची, बाजाराला जायचं
मावशी, मलाड लई मोठा आहे.
आहे का? लसणीत लसूण, लसणीत लसूण, लसणीत लसूण, लसणीत लसूण. अनिल रावांची आठवण आली, वरती सातव्या आल्यावर पांदीला बसून. तू लयच सोजवल आहेस. घे बघू काय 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 तुझं राहिलंय लय.
अगं मावशी, मी बाई राधा, केसात माळून फुलांचा हार, करुणी साज शृंगार, चला करू व्यापार.
हो
चला.
चला चला चला.